हॅलो. सर्वप्रथम मी आपल्या आमच्या समितीचे आणि आपल्या आयोजक मंडळाचे मी यांच्या वतीनं आपल्या सर्वांची माफी मागतो. माझं नाव हेमराज मेश्राम. पोलीस निरीक्षक सांगितलं, मी पोलीस निरीक्षक नाही आहे आणि माझं गाव आंधळगाव नाही, माझं गाव कन्हाळगाव आहे. माझ्या गावचा तुमच्या गावात एक तलाठी होते लांजेवार म्हणून, त्यांचे घर तिकडे आहे, त्या गावचा मी आहे. या गावात बरेचदा आलो आहे मी. तर असो, आज महर्षी वाल्मिक ऋषी स्मृतीनिमित्त समाज प्रबोधन आणि आरक्षण संवाद महासभाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेचे उद्घाटक म्हणून लाभलेले RB Wade साहेब, पंचायत समिती सदस्य सडक अर्जुनी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक समाजाचे प्रेरणास्त्रोत प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय शिवपालजी चन्ने सर, साध माणुसकी ढिवर समाज समूह साकोली, कापगते साहेब सरपंच प्रथम नागरिक गिरोला, भैयालालजी पुस्तोडे साहेब खरेदी विक्री उपसभापती देवरी, तसेच या अखिल ढिवर समाज समितीचे जे आरक्षणाचे प्रेरणास्त्रोत आहेत, संशोधक आहेत डॉक्टर योगेशजी दुधपतारे साहेब, आणि या आरक्षणासाठी जे प्रेरणास्त्रोत म्हणून लाभलेले आहेत, मूर्ती लहान कीर्ती महान असे सन्माननीय मनोजजी केवट साहेब, त्यांचा उद्या वाढदिवस आहे, म्हणून wish you all the best of luck आणि हॅपी बर्थडे. पुढील वाटचालीसाठी तुमच्या खांद्याला खांदा लावण्यासाठी आमचा अखिल ढिवर समाज हा तुमच्या सोबत राहील आणि तुमच्या मूर्तीत जरी लहानपणा दिसत असेल पण हा आमच्यासाठी गर्वाची बाब आहे, कारण की एवढं मोठं तुम्ही काहीतरी असाल तेव्हा तुम्हाला एवढा मोठा अध्यक्षपद या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याने सोपवलेलं आहे, साधी गोष्ट नाही. असो, या ठिकाणी या टीमचे मानावे तितके आभार आपल्यासाठी कमी राहतील. नवीन बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं आपल्यासाठी ही समिती तयार झालेली आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जे आपल्यासाठी आरक्षण मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात, वेल क्वालिफाईड आहेत, नोकरीवर आहेत, एम्प्लॉईज आहेत, परंतु मी जर गेलो पुढे तर माझा समाज मागे राहील आणि तो राहू नये याकरिता अहोरात्र प्रयत्न करणारे आमच्या समितीचे सर्व जे मुख्य मार्गदर्शक आहेत माननीय केशवजी कोल्हे साहेब, गोविंदजी मखरे साहेब, अशोकजी शेंडे सर, चांदेकर सर आणि नंदजी मेश्राम साहेब, सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत बोदरा साकोली, आणि आपण सर्व माझ्या समाजाचे समाज बांधव, भगिनी, माता भगिनी, मुलं, विद्यार्थी विद्यार्थिनी, आज आपल्याला या निमित्तानं मार्गदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं प्रतिमेच्या स्वरूपात संत महर्षी वाल्मिकी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आमचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न नव्हे सिम्बॉल ऑफ नॉलेज ज्याला आपण म्हणतो, सर्वश्रुत असलेले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बोधिसत्व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, तसेच क्रांतीवीर ज्यांनी वयाच्या 25व्या वर्षी या इंग्रज काळामध्ये तुरुंगामध्ये आपला देहत्याग केला असे क्रांतीवीर वीर भगवान बिरसा मुंडा, तसेच वीर धनुर्धर एकलव्य यांच्या स्मृतीला मी अभिवादन करतो. आजच्या या आरक्षण संवाद समितीच्या निमित्तानं आपण सर्व जमलेले माझे समाज बांधव, या गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, ज्यांच्यामुळे आपल्याला हा आरक्षणाचा फायदा मिळाला, 33% आरक्षणामध्ये आपण ग्रामपंचायतपासून लोकसभेपर्यंत, राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलो, अशा त्या माझ्या बहिणी, त्यांच्या खरंच जनक सावित्रीबाई फुले, मिसाईल मॅन, भारताचे राष्ट्रपती सन्माननीय APJ Abdul Kalam यांना विनम्र अभिवादन करतो. अशा थोर महापुरुषांनी ज्यांनी ज्यांनी या भारतासाठी स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलं, आपलं प्राणार्पण केलं, अशा सर्व महान संतांना मी अभिवादन करतो. मित्र हो, आपल्या समाजासाठी आपण फार बोललेले आहोत, चर्चा चालू आहे आणि याच विषयावर आपण बोललेले आहेत. आपल्या समाजाची दयनीय अवस्थेत आहे, जी खालत्या स्तरापासून वरतपर्यंत पोहोचत आहे, त्याच्यावर आपण विषय मांडलेले आहेत. माझ्याकडे 2-3 विषय आहेत आरक्षणाविषयी. सर्व नागपुरे सर, आमचे वक्ते दूधपतारे सर, शेंडे साहेबांनी सांगितलेलं आहे, केवळ साहेब सांगतीलच, परंतु आपली सुरुवात जी आहे ग्राउंड लेवलची, ती आपली अजून ढेपाळलेली आहे. आपण अजूनही एकजूट नाही. या गावात 40% आपली समाजाची रचना आहे, परंतु आपण एकजूट जोपर्यंत होत नाही, तुम्हाला माहीत असेल जंगलामध्ये कळपं असतात हरणाचे, हरणाचे कळप असतात ना, जंगल लागून आहे तुमच्या गावाला. हरणाचा जो प्रतिवेग आहे तासी, तो 90ने आहे. त्याच्यापेक्षा चित्त्याचा, वाघाचा म्हणजे प्रतिशो म्हणजे वेग आहे तो 60चा आहे. 60चा जास्त धावते की 90चा जास्त धावते सांगा मला. 90चा धावते ना? तरीही वाघाने हरणाची शिकार केलेली आहे. कशामुळे आहे ना? कारण आपण हरणासारखे चपळ आहोत, परंतु आपल्याला भीती आहे. मी 90च्या म्हणजे स्पीडनं धावणारा माणूस मागे वळून पाहतो, मला पकडलं तर नाही, पकडलं तर नाही. तो 30ने मागे आहे, तरी पण तो मला पकडते. तशीच आपली अवस्था झालेली आहे. आपण समाजामध्ये, या भारतामध्ये जन्माला आलो लहानाच्या आपण खूप, अरे पाण्यामधला जो बगर आहे ना, पाण्यात धसून दोन दोन तीन तीन माणसं राहत, पाणी राहते, तरी त्याच्यातलं आपण पाण्यातनं मच्छी काढतो का नाही काढत? ते वाऊर, दाडक्या, बिलवना, कोटिया दिसते का नाही दिसत? मग एवढे आपण चपळ असताना आपल्यावर अन्याय अत्याचार होते, तो सहन करतो. हे कोणाचे काय? आपण स्वतः पत्करलेली आहे गुलामगिरी. म्हणून माणसानं सिंहाप्रमाणे जगायचं. आणि हे सिंहाप्रमाणे केव्हा जगाल? जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षणरूपी जे दूध जोपर्यंत आपण प्राशन करणार नाही, तोपर्यंत आपण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण सर्व मुलांना, मुलींना, परिस्थिती कशीही असो, गरिबीची असो, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हे जे आहेत ना, आम्ही इथं बसलो ते खूप चांगले घरंदाज परिस्थितीचे, बापा आजाची काही जमीन जायदाद होते अशातले नाही. आमच्या पॅन्टाच्या ठिगळ लागलेले होते, दोन दोन चांद होते, पायात चप्पल नव्हती. त्या परिस्थितीत सर्व शिकलेले लोक आहेत आणि त्या परिस्थितीची जाणीव ठेवून ते काहीतरी शिक्षणामध्ये त्यांनी प्रगती केली, म्हणून ते आज एम्प्लॉईज झाले, नोकरीवर लागले, म्हणून तुमच्यासमोर आज उभे आहेत. तसेच तुमचे मुलं बाळं घडले पाहिजेत, हे अशी आमची इच्छा आहे, या सर्व बसलेल्या वक्त्यांची इच्छा आहे. आमच्यापेक्षा MPSC, UPSCचे मुलं तयार झाले पाहिजेत. कोणत्याही अडीअडचणी आल्या त्याच्यासाठी हा समाज तुमच्या पाठीशी उभा राहील. तुमच्या गावात एवढे फार मोठे चांगले मोठे संशोधक डॉक्टर दूध पचारे सर लाभले, तुमचं खरोखर भाग्य आहे, तुमचे भाग्य आहे. मी ज्या गावचा जन्माला आलो त्या गावात मी एकच घरचा माणूस आहे, एक आणि एकच. समजा माझ्यावर किती समाजाचा अन्याय अत्याचार होत असेल. आता तुम्ही सगळे नाही, तुम्ही या गावात हा सगळे मिळून कार्यक्रम घडवू शकता. मी एकच घरचा माणूस असल्यामुळे मला काहीच करता येत नाही, पण तरीही माझी एक दिवस साथ, तुमची सगळ्यांची साथ राहील तर मी हा असा कार्यक्रम माझ्या गावात करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तो तुम्ही फक्त तुमच्या सर्वांचा सहकार्य पाहिजे आणि तो मिळेल अशी मी आशा बाळगतो. बांधवांनो, आपली सुरुवात पहिल्या वर्गापासून तर शेवटपर्यंत करायची आहे. खूप मोठ्याची नाही, डॉक्टर इंजिनियर झाले असतील, चांगले विद्यार्थी असतील, मुलं असतील, अवश्य त्यांना आम्ही साथ देऊ किंवा त्यांचं मार्गदर्शन, चांगले मार्गदर्शक लाभतील. आणि एक अजून याच्या गावात, तुमच्या गावात जर एवढा मोठा चांगला परिसर असेल, म्हणजे समाज असेल, शिक्षित असेल पुढे जाण्यासाठी माझी एक अशी अपेक्षा आहे, मी बाळगून तुमच्यासमोर इच्छा व्यक्त करतो. या गावात वाचनालय आहे का?
आहे ना, वाचनालयाची आणि ज्याची वाचनालयाची सोय असेल ना, त्या वाचनालयामध्ये आपल्या सर्व गावाच्या समाज बांधवांनी तिथं आपल्या मुलांना पाठवण्याचा प्रयत्न करा. आपल्या आणि सगळ्यात माझ्या मायाबाई माऊल्यांनो, सगळं काम एक काम कमी शिकल्या चालेल, आपल्या घरच्या नवऱ्याला बाहेरून आला तर पाणी नाही पाजल्या तरी चालेल, पण मुलांच्या शिक्षणाकडे आणि त्यांच्या दप्तराकडे थोडंसं लक्ष द्या. 15 ते 25 वयोगटाच्या पोरापोरींसाठी हा महत्त्वाची गोष्ट आहे. आजची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. हा आम्ही जो आरक्षण संवाद सांगतो हा तुम्ही ऐकून राहिले. ज्यांना शिक्षणाची गरज आहे, सांगण्याची गरज आहे, त्यांना मार्गदर्शनाची गरज आहे, ते कोणीच दिसत नाही. आणि ही फार मोठी शोकांतिका आहे. कारण की मुलगा, आजचा मुलगा किंवा मुलगी जोपर्यंत हे असे कार्यक्रम ती जो आपल्या मोबाईल समजून किंवा कोणत्या या माध्यमातून जो अंगीकारत नाही पुस्तकाच्या माध्यमातून, तोपर्यंत प्रगती होणार नाही. आम्ही येऊन बोलून जाऊ, निघून जाऊ, उद्या काय होणार त्याच्याकडे कोणी लक्ष देणार नाही. आणि राहिली गोष्ट आपल्या समाजाच्या वाईट परिस्थिती किंवा आम्ही अडाणी किंवा मागे का आहोत, माझ्याकडे 2-3 असे प्रकरण आहेत साहेब, मी उदाहरणासहित सरळ बोलतो. कारण की दोघे भाऊ आहेत, सख्खे दोघे भाऊ. आता जसे दूधपूजा पचारे सर आहेत, त्यांचं घर आहे इथं, दोन भाऊ आहेत, हे बाहेर राहतात. आता त्यांची घर जमीन शेती जशी आहे तशी वडिलोपार्जित राहीलच ना, आहे की नाही? तिघे भाऊ आहेत एका कुटुंबात, मोठी दिगोरीला वलथरे आडनाव आहे त्यांचा. त्या गावामध्ये ते तिघे भाऊ आता दिवाळीच्या दिवशी रिपोर्ट घेऊन आले. आता हा रोड आहे, हा घर आहे, हा सरळ सरळ या रोडाच्या दिशेने आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. आता आम्ही एवढे अडाणी आहोत आणि चांगले स्वतःला पुढारलेले समजणारे लोक आहोत, काही काही लोक पण अजूनही पाहतो. वास्तवात हा जो घर बनला किंवा ही सोसायटी आहे, चांगल्या व्यवस्थित बनवली की नाही या रोडाच्या बाजूनं, त्या महामूर्खांनी रोड असा आणि घराचा दरवाजा असा केला. तिघे सख्खे भाऊ, तिघे सख्खे भाऊ एका कुटुंबाचे, एका मायचे, बापाचीच जागा जमीन काही घेतलेली नव्हे. त्यांनी कमीत कमी घराचे दरवाजे या बाजूला ठेवले असते तर भानगड आली नसती. तर मोठा भाऊ आहे, तो म्हणतो मी मोठा आहे, मोठा आहे, ठीक आहे, मोठा आहेस ना, तू जन्मालाच मोठा आलास, पहिलेच आलास ना, त्याच्यामुळे तू मोठाच आहेस. पण तू सगळा मोठा म्हणला तर त्याची तल्लक बुद्धी राहायला पाहिजे, विचार विवेक बुद्धी राहायला पाहिजे, लहान भावाला समजून घेण्याची पाहिजे. तर तो काय करतो, त्यांनी घराच्या दरवाजाचे तिघा भावांनी घर बांधले, असा एक, असा एक, असा एक, आणि हा या बाजूला यांनी, या बाजूच्या शेवटच्या बाजूला यांनी हिस्सा घेतला, हा इकडे राहतो आणि राहतो तर राहतो, राहण्यासाठी 10 फुटाचा रस्ता तिघांना सगळ्या रोडवर जाईल आहे ना. तर जाण्यासाठी तिघांनाही 10 फुटाचा रस्ता पाहिजे ना, आहे. मग हेच आता छोटे छोटे अंगण आपल्या जातीमध्ये लोकांच्या जागा जमिनीच्या आहेत की ती घरं केवळले राहतील, बाधा नाही मावं, झगडे करण्यामध्ये आपण पाहून देखायची गोष्ट करतो. तर त्या माणसाने हा जो घर बांधला ते याने घेतले ढोरं, ते 2-4 नाही 25-30 ढोरं घेतले आणि ढोरं पूर्ण अंगणभर बांधते आणि याच्या ढोराचा जो सगळा जो आहे वेस्टेज मटेरियल मलमूत्र सगळा त्याच्या दरवाज्यात अंगणामध्ये जाते आणि हा कोर्टामध्ये केस जाते आणि सांगते वकिलाजवळ माझं मी मोठा आहे म्हणते. अरे पण तू 50 जर ढोरं बांधशील घेशील तर मग ह्या दुसऱ्या दोन त्याने जर 50-50 घेतला तर आहे का नाही? आणि त्यांचा कोर्टामध्ये केस चालू आहे. मी कोर्टात जातो तेव्हा विचारलं एका वकिलाला, नाही नाही म्हणे त्याची बाजू सत्य आहे म्हणे, तो माझ्याजवळ म्हणते पुरावा आहे म्हणते. अरे पण तू तिघा भाव आहे की मोठा माणूस असेल आणि तू कोर्टात जाते, पैशाचे नुकसान कोणाची आहे? एवढे आम्ही रईस आहोत का घरच्या दारची परिस्थितीनं? सगळे जण आहे का नाही? संध्याकाळची वेळ पडली तर सोय नाही आहे. पण आता 15-20 दिवस दिवाळीमध्ये मस्त जमला होता तुमचा काळ, मला सगळंच माहीत आहे कोण कोटी का करते कशा करतात आणि कोण काय करते. बोलू नाही पण बोलायला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत सुशिक्षित, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे 75 वर्ष झाले आम्ही इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालं आम्हाला, पण आमच्या जातीयतेतून, अंधश्रद्धेतून, अनिष्ट रूढी परंपरेतून आम्ही अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही. आणि ह्या जोपर्यंत अनिष्ट प्रथा, रूढी परंपरा किंवा ज्या माणसा माणसात भावाभावात भेदभाव, लहान मोठेपणाचा जर तुमच्यामध्ये जर हा जर तुमच्यामध्ये विकोपाचा कळस असेल तर तोपर्यंत तुम्ही आम्ही पुढारणार नाही. आणि हा कार्यक्रम आम्ही केला, ह्या करण्याला काही साध्यता होणार नाही. म्हणून तुमच्यामध्ये बदल झाला पाहिजे. आज आरक्षण समिती येणार आहे, 20 तारखेला बार्टीची टीम येणार आहे. आमच्या सरांनी सगळं काही म्हणजे तुम्हाला मुद्देतून सांगितलं आहे आणि त्याचा हा 100% फायदा होईलच. आणि याच्यामध्ये काही तीड मात्रही शंका ठेवण्याची काही गरज नाही. मी या व्यासपीठावरून आजच्या या स्मृतीप्रित्यर्थ मी असं आवाहन करतो आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, जागवण्याचा प्रयत्न करतो. समाज बांधवांनो, जे काही आमचे मार्गदर्शक आहेत ते चांगलेच आपल्याला मार्गदर्शन सांगतील आणि तुम्ही इकडे तिकडे न भटकता, म्हणून कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता आपण खरोखरच आपल्या समाजाच्या चांगल्या माणसाने जर चांगलं मार्गदर्शन या स्टेजवरून जो सांगणारा माणूस आहे तर तो सरळ आणि स्पष्ट सांगण्याची आहे. अंधारात सांगते तो चुकीचा सांगण्याशिवाय राहणार नाही. अंधारात सांगणारा माणूस तुम्हाला माहीत आहे किती वाजता येते तो, आणि तुम्हाला माहीत आहे त्याची परिस्थिती कशी राहते. तुमच्या इकडे कसा झाला माहीत नाही, आमच्या इकडे आम्ही पलटवला. आमच्या साकोली क्षेत्रामध्ये चांगल्या चांगल्याला पाणी पाजला, काही का असेल पण काहीतरी बदल करून दाखवण्याचा प्रयत्न केला आम्ही, घाम फुटला आम्ही चांगल्या माणसाला. तुम्हाला कळत असेल, समजत असेल तर मान्य करा किंवा नाही. आज आमच्या गोवारी समाजाच्या आमच्या साकोली क्षेत्रामध्ये 7,000च लोक आहेत. 7,000 मतदार लोकांनी कोणत्याही प्रकारे मतदान केलं नाही. प्रसंगी आम्हाला या 20 तारखेच्या यामध्ये आम्हाला आरक्षणाचा जर काही जर अंकुर दिसला नाही, काही म्हणजे सूर्य उगवताना दिसला नाही, तर त्या जशा 7,000 लोकांनी दाखवलं गोवारी समाज बांधवांनी, तसाच येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही.
त्यासाठी मी माझ्या सकट, मी नोकरीवर असलो काय नसलो काय, पण समाजकार्यासाठी, चांगल्या कामासाठी, समाजाच्या उद्धारासाठी आणि उत्थानासाठी आम्ही तुमच्यासाठी केव्हाही प्रयत्न करू, सेवारत राहू. आज इथून गेल्यानंतर भाषण देऊन घरी जाणार नाही. केव्हाही कोणत्याही प्रकारची कोणतीही अडीअडचण असली, सामाजिक अन्याय अत्याचाराची, जशी ॲट्रॉसिटीची, जे आम्हाला कुठे बोलतात काय बोलतात, त्याच्यावर जर असा अन्याय जर कोणी कोणता वेगळा मोठा समाज करत असेल, आणि करतोच, कारण का आम्ही 4-5 समाज अजूनही झोपलेले आहोत आणि झोपून राहू नका. तुमच्यामध्ये जागृती निर्माण करा माझ्या माया बहिणींनो. संध्याकाळची व्यवस्था जे जेवणाची नसेल चालेल, कारण का पूर्वी आताच्या बायाच्या चेहऱ्या मोहऱ्यावरून नाही लागत, ते दिवस नाही पाहिला. माझ्या माया बहिणी जुन्या ज्या असतील त्यांनी जंगलातून काड्या आणल्या का नाही आणल्या? इथून त्या काळापर्यंत इथून वेळ पडली तर साकोलीला नेत असतील पायी पायी, आणि त्या 50 रुपयाचे मोडे विकून संध्याकाळची जेवणा खावणाची सोय करत होते. माझ्या सकट ही परिस्थिती पाहिलेलो आहे मी, नवीन नाही. म्हणून ह्या परिस्थितीची जाण ठेवा आणि आपल्या मुलामुळामध्ये बदल घडवा. आणि आमचे जे काही मार्गदर्शक आहेत, आमचे जे काही आहेत, जे या देशाचे साधू संत आहेत, प्रबोधन करणारे आहेत, मार्गदर्शक आहेत, त्या मूर्तीच्या रूपानं, फोटोच्या रूपानं जे काही घडले त्यांनी काहीतरी वेगळा घडवून दाखवला. तुम्हाला APJ Abdul Kalam माहीत पाहिजे, तुम्हाला बहिणाबाई चौधरी माहीत पाहिजे, सावित्रीबाई फुले माहीत पाहिजे, हां, आणि आपली सिंधुबाई सपकाळ माहीत पाहिजे. त्यांचा इतिहास वाचा. टीव्हीवरची गोजिरे झाल्याची हे पाहिल्यानं तुमचा काय बदलावणार नाही. तुम्हाला टीव्हीवरची गोजिरे झाल्याची माहीत आहे, ते सासू सास भी कभी बहू बनती थी, असे ते ज्या सिरियल पाहिल्यानं बाई त्याचे पैसे भेटतात त्याले, त्या फुकट काम नाही करत, ते रळावचे पैसे घेतात. त्या रळा कमी नाही, तुम्हीच जास्त रळायला सुरू करता. आपल्या नवऱ्याला पाणी नाही द्या, तुम्ही बाहेरून आला तर थांबा म्हणतो अर्धा तास, ते ॲडव्हर्टाईज येऊ दे म्हणते, मग मी सुरुवात करतो म्हणते. म्हणजे इथून तुमची सुरुवात आहे, त्यालाही तुम्ही महत्त्व द्या. परंतु आपला समाज कुठे चालला, आपण कुठे आहोत, कोण कोणावर अन्याय अत्याचार करते, खरोखर आमच्या ह्या 3-4 जाती अन्याय का होतात याचा अभ्यास केला का तुम्ही? आज पाटील साहेब एकाच घरचे असतील, पण या गावचे पाटीलच म्हणून राहतील ते. या गावचे एकाच घरचे असतील, ते बाहेरूनही आले असतील, त्याची कला माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही नाही शिकले अजूनही. या गावचे जर ते साकोलीचे असतील ना हे पाटील साहेब, त्या जंगलातल्या राजोली भरनोलीमध्ये 1 एकराचे 25 एकर जागा घेतात. आणि आम्ही आपल्या गावची जागा जमवून घेऊन तो एक लहानसा प्लॉट घेऊन 10 बाय 10चा साकोली जाणं घर बांधून आणि त्या फुटपाथवर राहून चणे विकत. हे आमची शोकांतिका आहे, परिस्थिती आहे का नाही? मी माझ्या गावात 35 लाख रुपयाचं घर बांधलो. माझ्या गावात एकच घरचं आहे तरी. माझा गाव हो, माझी जन्मभूमी हो, माझी मातृभूमी हो, मी माझ्या गावाला समाजाला विसरलो नाही. मी या गावात या समाजात एकटाच असलो तरी बाहेर गावात आजूबाजूच्या प्रत्येक जाती धर्माच्या कार्यक्रमाला जातो मी. तशी समाजाची ओळख बनवून ठेवली पाहिजे. म्हणून नुसत्या समाजातच न राहता आपण समाजातच विघटन न करता एकमेकाचा मान सन्मान करायला शिका. एखाद्या मोठ्या माणसानं, जसे आता आपले दूधपतारे साहेब आहेत, त्यांनी जरी गाडी घेतली असेल तर त्याच्या भावानं असा नको समजायला पाहिजे. भाऊच भावाची कसा करते, तो का आता नोकरीवर लागला म्हणून घेतलं असेल गाडी.
बँकेचा लोन घेऊन घेतलं असेल, कोणता का कोणता काहीच नव्हतं त्याच्या घरी. म्हणजे हे आम्ही आमच्याच भावाची निंदा नालिस्ती करतो का नाही? आपण आपल्याच भावाला कमी समजतो का नाही? म्हणून आपला जर पोरगा चांगला शिकण घेत असेल, ते त्याची पोरगी का का ते कोणती शाळा शिकते का नुसती अशीच जाऊन राहते ते हॉस्टेलमध्ये? जाऊन पहा, पडताळून पहा, तिला प्रोत्साहन करा, प्रोत्साहन द्या तुम्ही. जोपर्यंत हे आपण आपल्या समाजाची अशी जी आपली मानसिकता जर बदलत नाही तोपर्यंत आमच्यामध्ये बदल होणार नाही. आणि ही मानसिकता बदलवणे काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एक शब्द म्हटलेला आहे, तुम्हाला मी वारंवार सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट सरळ आणि सत्य आणि सत्यच आहे. ते जो कोणी अंगीकारेल, त्याचे विचार जो आत्मसात करेल. आणि त्याचप्रमाणे अजून त्याहीपेक्षा अजून एक माहीत असेल तुमच्या वाचनात किंवा तुम्ही यूट्यूबवर तुम्ही सर्च करून पहा सर, आपले सर्व जर ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याचे मूल मंत्र त्यांना स्वीकारलं, कोण आहेत ते? तथागत भगवान गौतम बुद्ध. हे दुसरे तिसरे कोणी नसून आम्ही त्यांचे वंशज आहोत, हे याच्याही तुम्ही सर्च करून पहा. आपले फार मोठे मोठे लोक होऊन गेले आहेत. संत कबीर, आपण त्या रक्ताचे आहोत. ही फुलनदेवी, ज्याला हे दस्यू या देशाने या समाजानं दस्यू सुंदरी म्हणून बँडिट क्वीन, तिच्यावर किती अन्याय अत्याचार झाला, ती सुद्धा आपली त्या झिलकारी देवी राणी झाशीच्या राणीसोबत लढणारी, ती आपल्या समाजाची आहे. हा त्याचा इतिहास जर तुम्ही अभ्यासाल किंवा पुस्तकातून कोणत्या मार्गदर्शन किंवा यूट्यूबवरून, हे पोरं पोरी पाहतील का आजकालचे? हा नाही पाहतील, हा नाही पाहतील. सलमान खानचा गाणा कोणता लागला नवीन, शांताबाई कोणती आहे, आता ते गौतमी पाटील कसा डान्स करते, मन भरलं र तुझं पाखरा आजाद केलं तुला, हा बरोबर पाठ आहे. पण आपली समाजाची दयनीय अवस्था कशामुळे झाली, कोणामुळे झाली, याला त्याला कोणी जबाबदार मी नाही मानत. भाऊ, जोपर्यंत तुम्ही पुढाकार घेणार नाही, ठेच लागेल पण रस्त्यानं चालायला शिका. जोपर्यंत तुम्ही रस्त्यानं चालायला शिकणार नाही, जोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही, वाईट परिस्थितीचे तुम्हाला कळणार नाही, आणि सन्मानानं जगायला शिका. आपण एकही असलो, कमी असलो, परिस्थितीने कमजोर असलो, परंतु आपण सन्मानानं जगायला शिकायला पाहिजे. एकमेकाचा मान सन्मान करायला शिकाल. आणि येणाऱ्या या 20 तारखेच्या आरक्षण संवाद समितीमध्ये आपल्याकडून जे काही जे टीम येईल आणि ते जे काही कळवतील, आमचे मार्गदर्शक ते सांगतील, त्याप्रमाणे थोडंसं तुम्ही आपल्या कानामध्ये डोक्यामध्ये भरण्याचा प्रयत्न करा आणि समाजामध्ये एकत्रित राहून याहीपेक्षा चांगले मोठे कार्यक्रम होतील. साहेबांनी सांगितलंच आहे की या गावात पहिले 2 कार्यक्रम होते, आता एकच झाला. चांगली गोष्ट आहे आणि गर्वाची बाब आहे. ही तुमची आजची गोष्ट आहे, तुमची हे आज टीव्हीवरून प्रसारण होत आहे, न्यूज येत आहे, दिसत आहे, याचं सगळं प्रसारण होत आहे. हे तुमच्या आमच्या गावाची ही नावलौकिकता कुठंतरी जाणार आहे आणि असंच जर पुढे याहीपेक्षा चांगले कार्यक्रम होतील अशी मी आशा बाळगतो. आणि आपण सर्व एकत्र मिळून या समाजाच्या संघटनेमध्ये, समाजकार्यामध्ये जर कोणताही बांधव, एक उदाहरण देतो, एक आमच्या साकोलीजवळ सांगडजवळ एक गाव आहे विहीरगाव म्हणून, विहीरगाव कनाळ्या म्हणून, त्या गावचा एक थोडासा आदर्श घेण्यासारखा आहे. तुमच्या गाव फार मोठा समूहानं मोठा आहे म्हणून सांगतो. बांधवांनो, एखाद्या समाजाच्या एखाद्या घरी कोणती वाईट परिस्थिती आली, कोणता संकट आला, सगळे समजून सर्व समूहानं एकत्रित राहून त्या कार्यामध्ये त्याचा सहभाग द्या, त्याला आधार द्या.
तसे त्या गावचे लोक, त्या गावच्या घरचा एखादा माणूस व्यक्ती दगावला, त्या गाव त्या घरच्यावर अवकळा आली तर तो संपूर्ण आपला समाज एकत्रित होतो. प्रत्येक घरचे 100 रुपये आणि दोन पायली म्हणजे एक पायली तांदूळ असे कलेक्शन करतात, जमा करून त्या घरी ज्याच्या घरी अवकळा पसरली, ज्याच्या घरचा जीव गेला त्याला सहकार्य करतात, मदत करण्याचा प्रयत्न करतात. हा आपल्यासाठी फार महत्त्व कार्य आहे. आणि अशा सर्व चांगल्या कार्यासाठी सर्वांनी मदत केली तर एक ना एक दिवस तुमचा कुठे नाही कुठे नाव पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. अजून त्याहीपेक्षा तुम्हाला आठवण असेल आपल्या निमगावची कोल्हे मॅडम, शालूताई कोल्हेचं नाव ऐकलं का तुम्ही? तुम्हाला माहित आहे? तुम्हाला महिलांना तुम्ही त्यांना तर तुम्हाला यांना माहित आहे किती लोकांना आहेत? शालूताई कोल्हे आपल्या महाराष्ट्रात नाव तिच्या युट्यूबवर, टीव्हीवर किंवा तिचा सत्कार कुठे झाला? कुठे झाला सत्कार साहेब? हा, बेंगलोर ठिकाणी तिचा सत्कार झाला. ती माणसासारखी तळ्यात धसून एक बाई आणखी ते सरिता मेश्राम ह्या पाण्यात धसून मच्छ्या पकडतात. त्यांची आज फार मोठी प्रशंसा झाली. महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेतली आणि तिला बेंगलोर इथं पुरस्कार मिळाला. गर्वाची बाबा, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. याची जाणीव असली पाहिजे. फार आपण काही लहान नाही आहोत. आपल्यामध्ये सगळे त्यात लहान लहान मुलींनी सुंदर असं प्रदर्शन केलेलं आहे गीताच्या माध्यमातून. मी सुद्धा एक कलाकार आहे, नाटकात काम करतो. तुमच्या गावची ती भूमालाबाई कुंभरे यांच्यासोबत 1991 पासून मी नाटकात काम करतो. मला माहीत आहे, ओळख आहे, पण मी कधी सांगितलं नाही. तुमच्या गावात सुद्धा आलेलो आहे बरेचदा. म्हणून माणूस कधीच कमी नसतो, फक्त आपली ओळख दाखवण्याची वेळ येते, ते कोणी दाखवणार नाही. तुम्ही स्वतः तयार व्हा, तुमच्या मुलांना तयार करा, तुमच्या मुलींना तयार करा. एक दिवस तुमच्या गावचा मुलगा आज डॉक्टर साहेब लेक्चरर झाले, ते MPSC मध्ये UPSC मध्ये कुठेतरी पुढे जातील. त्या दिवशी आम्हाला गर्व वाटेल की आमचा रक्ताचा माणूस हा कुठेतरी पोहोचला. आज तुम्हाला याची माहीत असेल, आमच्या साकोलीची SDM madam आहेत, मांजे मॅडम, अश्विनी मांजे, हे आमच्या समाजाचे आहेत. लोकांना माहीत नसते हे कसे झाले त्यांच्या कर्तृत्वावर. कदाचित तो एरिया चांगला आहे, आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे? म्हणून प्रयत्न करायला तुम्ही शिका. आणि बांधवांनो, आपसामध्ये झगडा करू नका. कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन, दवाखाना हा तुमच्या आमच्या गोरगरिबाचा नाही. तुम्हाला याही पलीकडून एक उदाहरण सांगतो, तुमच्या गोंदिया जिल्ह्याचीच गोष्ट सांगू का नको सांगू? ज्वलंत प्रश्न मांडतो मी. तुम्हाला जाण असेल असायला पाहिजे, तुम्हाला जाणीव असायला पाहिजे. एक आपल्या समाजाच्या माणसाने आपल्या ढिवर गोंदियामध्ये त्याच्या स्वतःच्या पत्नीला, मुलाला आणि आपल्या सासऱ्याला जाळून मारला आहे. प्रकरण माहीत? ह्या 2-4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्याला गोंदियाच्या कोर्टाने, सेशन कोर्टाने त्याला फाशीची शिक्षा दिलेली आहे. त्याला शिक्षा झाली, काही चुकीची गोष्ट नाही झाली. त्यांनी जर असा अन्याय अत्याचार केला, जाळून मारला आपल्या मुलाबाळांना, परिवाराला, तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. पण ती शिक्षा माझ्या ढिवर जातीच्याच माणसाला का? या गोंदियामध्ये सगळ्यात जास्त क्रूर क्रिमिनल, कितीतरी मोठ्या मोठ्या हत्या केलेल्या लोक आहेत. त्यात तुमसरमध्ये फार मोठ्या मोठ्या हत्या झालेल्या आहेत, ते सोनी कांडसारखे, त्यांना कोणत्या न्यायालयाने सजा दिली का? हा प्रश्नही आहे की नाही? मग हा तुम्हाला जागरूक होण्यासारखा आहे की नाही?
म्हणून असे आमच्यावर अन्याय अत्याचार होतात बांधवांनो. ज्या गावी एकट्या घरचा ढिवर राहते का नाही, त्याला समजते कसं आहे. मी परवाच्या दिवशी ज्या गावचा मी उद्घाटक होतो, जिथं आमदार आलेला नाही, त्या वाचनालयाच्या उद्घाटनाला मला बोलावला, भाषणं पुष्कळ झाली, त्या गावचा मी त्या कार्यक्रमाचा उद्घाटक होतो. एकाही माणसानं या स्टेजवर त्या माणसाने उद्घाटक साहेब नाही म्हटलं, कारण का मी ढिवर होतो, जातीचा लहान होतो. इथं बसलेले सर्व मोठे मोठे गणमान्य लोक होते, सगळेचे साहेब साहेब म्हणून नाव काढला. पण मी जो ज्याच्या हाताने उद्घाटन झाला फीत कापून, त्या उद्घाटक साहेबाचं नाव घ्यायला यायला लाजा लागल्या सगळ्याला. हे तुम्ही जाणीव करण्याची गरज आहे. तुम्हाला जोपर्यंत आत्मसन्मान तुमच्यामध्ये निर्माण होणार नाही, तुमच्या जागृती होणार नाही, तुम्ही मी कोण आहे तुम्ही स्वतःला जोपर्यंत वाघ समजणार नाही, तोपर्यंत तुमच्यामध्ये ही जागृती निर्माण होणार नाही आणि ह्या आरक्षणाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या आरक्षणाच्या आजच्या निमित्तानं मला या संयोजक मंडळांनी आणि आमच्या शेंडे भाऊंनी मला एवढा मोठा पद दिला की जो मी कधीच होऊ शकणार नाही, परंतु एक दिवस, एक ना एक दिवस तुमच्या नेतृत्व करण्यासाठी केव्हा नाही केव्हा तुमच्यासोबत राहील आणि नेतृत्व करण्यासाठी मला संधी द्यायला अशी मी अशी अपेक्षा बाळगतो आणि इथंच दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय विदर्भ.
हॅलो, धन्यवाद. माननीय हेमराजजी मेश्राम साहेब यांनी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं. यानंतर.